बापू गण्या, जा दही साखर घेऊन ये बरं. कायले व? बकऱ्या, तुझा आज रिझल्ट आहे ना, पास झालाच पाहिजे ना. चांगला गोड खाशील तर पास होशील. अव दही साखर न पास जरी झाला असता ना माणूस, तर माझा बाप येती घरी अंडे टाकत नसता बसला. आज कोणत्या मोठ्या पोस्टवर असता. बकऱ्या, बापाला तसा बोलतेत का? जेवढा सांगलो तेवढा कर, जा दही साखर घेऊन ये. अव ठाकरेबाईच्या म्हशीनं दूध देणी सोडलं काऊन? आता म्हशीला जाऊन विचारतो काऊन देणी सोडलीस म्हणून. अव माझे माये, कशी गोष्ट करतेस व तू? बकऱ्या, गावी एकाच ठिकाणी दही भेटते का? अव तू दहीला टाक चुलीत, माझी धगधग करताय. माझा बाबा कोठाय? अस कोणत्या मूड मध्ये आहे का? रिझल्ट गिझल्ट नापास आला तर माझा कसा होते का? मला चांगला कुट्टे वाटते. आई, मला पक्का भेव लागत आहे माझ्या बापाचा. गण्या, तू एक काम कर, जंगलातल्या देवाकडे जा, त्याच्या समोर नारळ फोड आणि आपली बाजू त्या देवाजवळ मांड. मग पाय कसा पेपरामध्ये दणदण पास होतेस तर. अव हो आई, आता जाऊन येतो मी. देवा भगवंता, हे ईश्वरा, माझा जीवन आज तुझ्या चरणी समर्पित आहे. आज माझ्या पेपराचा निकाल लागणार आहे देवा. मी जर का अमदा पास झालो तर सीधा 21 नारळ वडाच्या झाडाखाली फोडीन तुझ्या नावाने. प्रभू, तूच आता माझा गुरु, तूच माझा कर्ता धर्ता आहेस. जनाची नाही पण मनाची माझी थोडीशी लाज ठेव देवा, लाज ठेव. अरे घरचे आणि बाहेरचे चार लोक मला हुंगत नाही, पण आज निकाल आहे म्हणून सकाळच्या रामपटापासून माझ्या घरच्या दारावर लोक उभे आहेत. रिश्तेदाराच्या फोनावर फोन येत आहेत रे प्रभू. कृपा करून मला पास कर देवा, माझा जीव वाचव, लाज ठेव देवा माझी. कसमसे नारळ पक्के फोडीन. नापास झालो तर मला कारा कुत्रा हुंगल नाही. कारा कुत्र्यावरून आठवण आला, घराजवळचा कारा कुत्रा माझ्या पॅन्टवर मुतून गेला. काऊन? त्याच्या समोर मी फक्त अभ्यास करावाचा नाटक केलो म्हणून. अरे त्या कुत्र्याची वरात तर मी नक्की काढीन, पण प्रभू मला आज पास कर, नाही तर रिश्तेदार माझी वरात काढतील मला खांद्यावर घेऊन.
वा वा वा, लोक देवाले ही रिश्वत देवाला लागले वाटते. पास कर, नारळ फोडीन. आहा.
अबे तू कोण है बे?
हे तुझे संस्कार, मोठ्या माणसाले बे म्हणून बोलतेस. जसा काही तू मला ओळखतच नाही बा.
बहीण माय, साऱ्या सकाळी तू ज्ञान पाजावाला आलास का मला?
बरं तू मले सांग, तू जर का अभ्यासच करून नशील गेलास पेपराले, पेपरामध्ये तू काही सोडवलाच नशील तर देव तरी काय करल?
काय करल म्हणजे मला पास करल. मी त्याची भक्ती करतो ना.
आणि मेहनत मेहनत आणि इमानदारी जर तुझ्या अंगात राहील तर देव तुझी नक्की मदत करल. पण तू कसा आहेस तर साऱ्या जगालाच माहित आहे.
अगा जाऊ दे बाबाजी, पाया लागतो तुमच्या वाकून, विश्वास ठेवतो देवावर डोळे झाकून, आशीर्वाद देवा मला अंगावर तीर्थ टाकून. घरी जातो लवकर, नाही तर बाप मारते मला दाबून.
जा, भगवान तेरा भला करे.
भला केलं पाहिजे म्हणूनच तर आलोय ती नारळ घेऊन.
तो नारळ आपल्या डोक्यावर फोड.
नाही का बाबा, दवाखान्यात जाऊन बसल माझ्या अंगावर चोट.
ए गण्या, आता तरी सुधर बे. अबे कधी तर इमानदारीने जीवन जग.
आतावरी का लोकांच्या घरी चोऱ्या केलो का मी? का माझा बाप रोज सकाळी 90 मारून मिस्त्रीच्या कामावर जाते आणि सायंकाळी येऊन आम्हाला जेवण चारते. कष्टाचा मेहनतीचा खातून आम्ही.
तू माझ्यासोबत असा उद्धट बोललास? जा, तू शाळेच्या पेपरामध्ये अमदा नापास होशील, हा माझा श्राप आहे.
बाबाजी, दोन गोष्टी का बोललो डायरेक्ट तुम्ही श्राप दिला मला? माझ्या बल्ल्याशी नाही नापास झालो तर का पेपरामध्ये नापास झालो म्हणून का झाला? जिंदगीत पास होऊन दाखवीन तुला. मोठा होऊन तुझ्या पोराला नाही माझ्या कंपनीत काम करायला लावलं तर नावाचा गण्या नाही.
एवढा कॉन्फिडन्स बाबू, एवढा कॉन्फिडन्स येते कुठून?
कुठून म्हणजे चार लोकांमध्ये उठतो बसतो, तुमच्या पोरासारखा नाही घरी खाऊन मस्त झोपतो. देवा, माझी माय बीमार आहे देवा, आणि आता माझा रिझल्ट लागणार आहे, मला काही करून पास कर देवा.
एक घे, एक कमी होता तर दुसरा याला. बे तुम्हाला नापास व्हायचा एवढा भेव आहे तर मग अभ्यास नाही करता आला का बे?
माझा बाप बीमार होता तेव्हा.
तर मग तुझ्या बापाने तुला अभ्यास नको करू म्हणलं?
नाही, माझ्या बापाचा मोबाईल खाली होता तेव्हा तर मस्त गेम खेळलो. आता रिझल्ट जवळ जवळ आला तर माझी फाटत आहे. आता माझी माय बीमार आहे पण माझा बाप पुरा टाणटून झालाय. सकाळीच एक सुरी पाजवत होता, नापास झालो तर माझा कापतो म्हणे. अबे होते बे, एवढी दुःख भरी कहाणी नको सांगू मला. उठ, देव पास करते आपल्याला.
अबे
तुमचा अबे तुमच्या जवळ ठेवा, आमच्या काही भला नश होणार तुमच्या सोबत बोलून. चल बेडेंग्या. बाबा गा, एवढ्यानं रागात काऊन आहेस का आज?
मला नको विचारू, तू जाऊन तुझ्या माईला विचार.
ए रागात तुम्ही न मायला जाऊन कायला विचारू जी? बहीण माय पहिलेच बेलना धरून वाट पाहताय माझी. तुम्ही सांगा काव झाला तुम्हाला?
जेवण केलास का बे तू ना?
हो.
कायची भाजी केली होती?
वांग्याची.
आता तुझा बाप का वांग्याची भाजी खाईल का?
मग कायची भाजी खातेस? आंब्याची? अगा जोर आणला तो खात जा ना का चुपचाप, नाही तर मग तू स्वयंपाक करत जा.
बहुत जबान चालत आहे बे तुझी. विसरलास का समोर तुझा बाप आहे, दोस्त नाही. आता जर का तू असा बोललास ना तुला विहिरीतच फेकतो हो.
मला पवता येते, दोरीनं झुलता येते,
फाशी लावतो, गरम तेलामध्ये बुचकाडीन.
मी रोजच गरम तेलामधले मंचुरियन काढतो हातानं.
कोटी गेला रे माझा जोडा.
अगा अगा बाबा, सॉरी सॉरी.
तुझा रिझल्ट केव्हा लागणार आहे बे?
पप्पा या महिन्यामध्ये नशे, मला तर वाटते अमदा रिझल्टच नशे लागणार.
भोसडीच्या बापाला चुत्या बनवतेस का बे?
अगा नाही का बाबा,
डेंग्यानं सांगून ठेवलं नाही आज रिझल्ट लागणार आहे म्हणून.
ए भोसडीचा डेंग्या, अबे दोस्त होस का दुश्मन बे?
बे लवकर सांग, लागला का निकाल तुझा?
नाही बाबा, 1 वाजता लागणार आहे.
पास होशील का नाही?
कोणाला माहित.
आ?
होतो होतो, पास होतो. नापासही झालो तरी कोणती मोठी गोष्ट आहे का? 2-4 महिन्यामध्ये री एक्झाम देईन.
बे री एक्झाम देवासाठी तू जिवंतच राहिलास पाहिजे. आता तू नापास झालास तर उद्या तुला जिवंत गाडीन जिवंत.
बाबा गा, तू बाप होस का कोणता भैसासूर? बघा, नापास झालेले पोरं मोठे होऊन मोठे करोडपती बनतेत आणि पास झालेल्या लोकायला नोकऱ्या का न देतेत?
असा असता तर मी आज ऑफिसच्या खुर्चीवर बसलो असतो.
तर काऊन नाही बसल्या तुम्ही? मुरव्यात झाला का?
कपारावर जोडा फेकून मारीन का नाही मला काही नशे माहित. आज तू पास झालाच पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे. लोंढिया बाजी करावाला तर नाही सांगायला का बे तुले?
अगा बाबा, मी ना पूर्ण सिद्धत पेपर लिहिलो होतो, पण आता तपासणारा कसा तपासते तो कोणाला माहित. नापास झालो तर माझी गलती नाही राहील, त्या तपासणाऱ्याची गलती राहील.
तू टेन्शन नको घेऊ गण्या. ऑनलाईन एक मोठी सलाक बनवून ठेवला ना, आता तिले लोहाराकड पाजरवाले दिला. नापास झालास तर तुझ्या ढुंगणात ते सलाक कुचक्या हो मी.
बाबा, अगं मारावाची पद्धत राहते, पाठीवर 2-3 बुक्या मारलास तर काही नाही. चला खूपच तो म्हणतेस तर कमी आग होईल का आपल्या ढुंगणात कुचकून पावानं.
अबे मी का पागल आहो का बे मग तुला एवढे पैसे लावून शिकवत आहो तर?
तर कोण म्हणला तुम्हाला शिकवा म्हणून? मी लागलो का तुमच्या मांग?
बे शिकशील तर पोट भरशील.
हो, नाही तर उपाशी का मरणार आहो. मला 2-4 बशी घेऊन द्या, मी ते राखीन.
अबे नापास झालास तर घरी येवाचा तू विचारच नको करू. राशन कार्डावरून तुझा नावच काढतो. बे एकान पोरगा अजून करून टाकीन मी.
बुडगा झालास पण जोर नाही गेला का?
बे, तुझ्यापेक्षा लोकांचे पोरं परवडले बे. कमसे कम बापासोबत असा तर नाही बोलत.
अगा बाबा, ज्या वयात तू माझा मित्र बनावातास त्या वयात तू जल्लाद बनून राहिलास का? माझे दुःख कोणाला सांगीन का मी?
लोकायला जाऊन सांग तुझे हे चाळे मला पसंत नशेत. आलं 80% पाहिजे तर 80%.
80? तुझ्या बापाने तरी घेतलं होतं का एवढे?
शांते, ते सलाक आणून ठेवले तिला गरम कर बरं. माझ्या पोराचा मरण जवळ आलाय. आणि पुऱ्या रिश्तेदाराला फोन करून सांग शांतारामचा एकुलता एक पोरगा वर गेला म्हणून.
बाबा गा, अबे गण्या भाऊ, अबे मी पास झालो बे. अबे देवानं माझी ऐकलं न बाकी काहीच म्हण. अबे मला पास केलं बे देवानं. आता मस्त पेढे घेऊन वाटतो चौकामंदी. थोड्यात गेला काम धंदा. अबे जाऊन तुला आपलाच निकाल पाहिलास का बे? आमचा निकाल नाही पाहिलास का? पाहिलो ना, लाल्या टॉपर आहे आपल्या शाळेचा. कार्यालय 70% आहेत, 70. दिसते 72 पण मारलं 70. बापरे. पण माले बे गण्या भाऊ, तू मी तू बे भोसडीच्या सांगलं लवकर. तुम्ही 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 का हा नापास झालास बे तू? ए नापास झालो? मजाकबाजी नको करू डेंग्या. बे हो का बे, नापास झालास तू न? सवी दिले 80% 80. मी नापास झालो. तुला किती टक्के भेटले बे? 85 टक्के भेटले मला. अबे मग मी ना तुझाच पेपर पाहून लिहिलो होतं ना बे, मी कसा नापास झालो? आणि आपण तर अभ्यास सोबतच करत होतो बे, तुम्ही तर कोणीच अभ्यास नाही केल्या. मस्त बियरा पिऊन झोपत होत्या, तरी तुम्ही पास झाल्या आणि मी नापास. साल्यावर तुम्ही मला धोका दिला. अबे लाल्या, मला का सांगतेस बे? मी पहिलेपासून आपल्या शाळेतला हुशार विद्यार्थी आहो. तुला अभ्यास नाही करता आला का बे गण्या भाऊ? बे चला चला, आपापल्या मायबापाला सांगू आपण पास झालून तर. अबे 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 माझ्या बापाला जाऊन नको सांगा कोणी. जाऊन.
अबे माझ्या बापानं गरम सलाक करून ठेवलं नाही, नापास झालो तर माझ्या ढुंगणात कुचकतो म्हणे. अबे तुम्हाला माहित नशे भाऊ, माझा बाप पुरा राक्षसाचा अवतार घेऊन ठेवलं नाही घरी. पहिलेच माझ्या मायनं वांग्याची भाजी केलं तर त्याचाही राग माझ्यावरच काढते का कान. तर आम्ही का करून बे? आता आम्ही पास झालो तर पेढे तर नेऊन देवाच लागेल ना तुमच्या घरी. अबे मला पहिलं अंडरग्राऊंड होऊ दे, मला लपावा लागते आता. लपावा लागते? हो, मी चाललो आता जंगलामध्ये, संन्यास घेतो भाऊ. आता मी नाही येत बापू घरी. अबे का होते बे, 2 दिवस मार खावाचा, तिसऱ्या दिवशी जशीची लंका तशी. बे काय ना हो बे गण्या भाऊ, चल. आता नापास झालास म्हणून का झाला, उद्या पास होशील. उद्या पेपर का तुझ्या बापाने ठेवलं होतं? चांगला मोटिवेट करत होतो तर. गण्या भाऊ तू हिम्मत कर, घरी चल घरी. नाही जात बापू घरी, नाही तर पप्पा बनवते मला परी. आणून ठेवलं न सलाकीची छडी, छडी पडी गण्या मरी. एवढ्यात जाओ, मी जातो जंगलामध्ये. म्हणून म्हणलो होतो अभ्यास करावा म्हणून, पण नाही. चोचलेबाजीपासून तुम्हाला वेळ भेटल तवा ना. अबे कार्या, आता कोणचा कार्या बे मी चांगली फेऱ्यान लवली लावत आहो तरी. अरे भोसीच्या तू कारास आहेस. डेंग्या, आपण एक काम करू का, माझ्या मार्कशीटला आपण प्रिंटिंग मशीन मध्ये जाऊन चेंज करू का, नापासचा पास करू. या लाल्याला फोटो एडिट करता येतात ना. मी अशा गलत कामामध्ये तुम्हाला साथ नाही देऊ शकत रे बापू. देन बे साथ मग कोंबडा कापू. अबे माझा बाप बहुत मारल बे माल, काही तर करावं लागेल ना आपल्याला. नापासचा करून पास, बाप म्हणल पोरा शाबास. शाबासी कोणत्या कामाची बे गण्या भाऊ? गण्या भाऊची मदत करायला पाहिजे रे डेंग्या. गण्या भाऊ मी तुझ्या सोबत आहो, चल आपण जाऊन करू. चल कार्या. बे गण्या भाऊ माले थांब, आता मी येते एकटा का करू, थांबा मी येतो.
अबे गण्या, का लागला बे तुझा निकाल? मला माहित आहे बापू, तू नापासच झाला असशील.
पप्पाजी विश्वास विश्वास ठेवा लागते पोरावर, पण तू दुनियेवर विश्वास ठेवतेस, माझ्यावर कुठे?
बे गोष्टी नको सांगू, निकाल सांग निकाल.
हे घ्या लड्डू खावा, तुमचा पोरगा पास झाला ना.
का गोष्ट करतेस बे गण्या, तू पास झालास?
मग का तर पासही झालो आणि उद्या नोकरी लागते मला. अबे कमी फेक बे गण्या भाऊ, अबे समजून येईल का बे तुझ्या बापाला?
मला तर तुझ्यावर विश्वासच नसे बसत गण्या, खरंच तू पास झालास?
आपल्या टकल्यावर एक आपल्याच हातानं चपन थापड मारून पावा, म्हणजे विश्वास बसेल तुम्हाला. अजी पप्पा पास झालो मी पास.
किती भेटले बे टक्के?
आता तुम्हीच सांगा बरं मला किती भेटले असतील तर.
35.
क्या पप्पाजी कर दी ना छोटी बात. जा बे डेंग्या, माझ्या बापाला बिडीचा बंडल घेऊन ये. बहुत दिवस झाले माझ्या बापानं सुखाची बिडी नाही पेलन. आज त्याचा पोरगा पास झाला त्या खुशीमध्ये बिडी पेल.
अबे गण्या, पर्सेंट सांग तुला टक्के किती भेटले?
92.
ठोड्यात गेला. अबे हार्ट अटॅक येईल ना मला. खोटा बोलतेस का बे?
अजी नाही जी पप्पा, खोटा बोलून मला का भेटल, उलट तुम्ही मला असा सुतवाल काय जिंदगीत मी दुबारा बोलायच्या लायकीच नाही राहीन. माझ्या मेल्या आजीची कसम घेऊन सांगतो, 92.80% भेटले मला.
वा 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 वा, माझा पोरगा पास झाला. अबे गण्या, लगेच खुश झालो मी. मला वाटला होता का तू साल्या नापास होशील, पण नाही, तू ना कमाल केलीस बा. माना लागल तुले. कमाल गण्यानं नाही, माझ्या कम्प्युटरनं केलं. म्हणजे तुमचा पोरगा नापास झाला. तुम्ही याला कुत्र्यासारखा माराल या भीतीनं हा माझ्या नेट कॅफे मध्ये येऊन आपली मार्कशीट एडिट केलं ना तुम्हाला येऊन सांगलं का पास झालो. गण्या, हे गोष्ट खरी आहे का बे?
अजी पप्पा.
का बे डेंग्या?
अबे लाल्या काल्या पर.